बाई, किती वेळ झाला, अजून बस नाही आली ही. मला कधी पण कुठे वेळेवर जायचं असलं का बस येतच नाही. त्या त्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यापासून एवढी गर्दी त्या बसला. देवा, येऊ दे रे लवकर, मला लवकर जायचंय.
कशाची वाट बघता बाई?
बसची.
मी बसचीच वाट बघतोय.
हा का?
हा.
बर.
कुठं जायचं मला?
बसमध्ये.
मला बस मध्ये जायचंय.
बर.
हम्म. कोणत्या गावाला जायचंय?
माझ्या गावाला.
मला माझ्याच गावाला जायचंय.
हा का?
हम्म. किती वेळ झाला तुम्ही इथं उभा आहे आता?
रात्रीपासून उभी बसची वाट बघते.
अजून बस नाही आली?
नाही ना.
येईन का नाही गाड्या मग बस?
नाही येणार. तुम्ही जाता घरी, मग नाही येणार आहे तर.
घरून तर आलोय, मला गावाला जायचंय.
बर, मग बस येऊस तर वाट बघा.
हा.
हे बाबालाच पानचट दिसतो नुसता बडबड बडबड काय.
ऐका ना बाई, कोणत्या गावाला जायचं म्हणले?
अहो, माझ्या गावाला जायचं मला.
मला पण जायचंय.
कुठं?
गावाला.
कोणत्या?
नगरला.
नगरला?
हा.
मग नगरच्या गाड्या तिकडून लागतात, इकडून नाही लागत.
ह्याच मार्गे जात्यात ना.
अहो हो, बाबाची बडबड ऐकून असं वाटतंय माणूस कधी इथून जातो आणि कधी नाही.
मी काय म्हणतोय,
बोला.
तुमचं लग्न झालंय?
नाही नाही, करायचंय आता.
<laughs> माझं नाही तसंच आहे गड्या.
काय?
नाही म्हणलं, बरं आहे म्हणलं. कशाला चालल्या तुम्ही गावाला?
लईच पंचायती. पोरग बघायला चालले.
कोणा, तुमच्या मुलाला?
माझ्यासाठी हो. मला लग्न एवढा पोरगा वाटतो का तुम्हाला माझ्याकडे बघून? तुम्हाला मी म्हातारी कोतारी दिसते का?
नाही तसं नाही, मला वाटलं. <laughs> हाय. बरं आहे गड्या, विचारलं तर.
काय?
काय नाही म्हणलं, आपला पण नाही झालेलं लग्न.
नाही नाही, आपलं म्हणजे तुमचं म्हणा.
हा माझ.
हा.
हा नाही झालेलं.
बर, का बरं?
काय नाही केलं घरच्यांनी.
हा का?
हा, याच्याकडे कामाला जाय, त्याच्याकडे कामाला जाय, जे तसं राहिलं ते राहिलंच.
असे एवढे बस स्टँडवर उभं राहून काम करत असेल तर कोणाला बायको देणार आहे?
होय बाई.
हा.
काय विचार आहे पुढचा?
कशाचा?
लग्नाचा.
कोणाच्या?
तुमच्या.
मग मी ते करल ना. पोरगा बघायला चालले आता गावाला मामाची इथं. मामाने एक पोरगा बघून ठेवला, तिथं चालले बघायला.
कशाला मामाचं आणि बिमाचं पोरग बघा बाई.
मग आता कोणाचं बघायचं?
नाही, असं काही नजरेत आलं, कोणी आपल्या ओळखी पाळखीचं भेटलं विचारायचं त्याला.
काय माझ्यासोबत लग्न करतो का असं?
तसं नाही बाई.
हाणतील ना लोक चपलीनी मला.
हा, विचारायचं तुमचं लग्न झालंय का, मग समोरचं म्हणन नाही.
अहो, लोक मला सायकोच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन घालतील असं कोणाला विचारलं तुमचं लग्न झालेलं आहे का तर.
मी माझ्याबद्दल बोलतोय.
मग तुम्हाला हा तुमचं लग्न झालेलं आहे का?
नाही.
का बरं?
करायचंय पण असं
आता का बरं करायचं?
वाटलं चला आता पुढचं आयुष्य सुखात सुखात जगावं पुढचं आयुष्य.
आता का बरं वाटलं? आता इथून पुढं का सुखात जगा वाटतंय तुम्हाला?
म्हातारपणात आधार राहील बायकोच.
म्हणजे म्हातारपणात आधारसाठी तुम्हाला लग्न करतो म्हणजे तुमचं पुरं करायला ते लग्न बायको करून आणायची का?
मग आता एवढी इस्टेट आहे, तिचं काय करायचंय मी म्हणतोय.
द्या एखाद्या आश्रमात लावून.
अशी नको. एखाद्या व्यक्तीवर प्रेम करावा आणि त्या प्रेम केलेल्या व्यक्तीवर ही इस्टेट.
म्हातारपणात प्रेम करावं असं कोणी सांगितलं तुम्हाला?
काय होतं त्याला? बघ करून बघा फक्त. काय झालं मग? म्हातारपणात करू नाही का लग्न?
कशाला करायचं? फार वय गेल्यावर सोय आणायची.
तिथं तर खरी मजा आहे. सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, अगं सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, प्रेम करावं वाटतं या आता म्हातारपणात, प्रेम करावं वाटतं या आता.
ए बाबा बस कर ना, कशाला म्हातारपणात प्रेम करावं वाटतं? नातवंड बितवंड कोणाचे सांभाळायचे, त्याचं प्रेम करायचं का या वयामध्ये? बरं मला एक सांगा, तुम्ही कुठे चालले?
हा, मी चाललो मामाच्या गावाला.
कशाला? आता सुट्टा लागला म्हणून मामाच्या गावाला चालले तुम्ही? तुम्ही लहान राहिले का?
मामा नाही राहिला, मामी आहे लाडाची, तिनं माझ्यासाठी एक छोकरी बघितली, मुलगी.
छोकरी काय म्हणता मग, पोरगी म्हणा ना मग.
हा तेच म्हणजे नवरी बघितली.
आणि आता कशाला तुम्ही कुणाची पोरगी बघितली?
हाय त्यांच्या नात्यातली आहे.
हा का?
हा ते म्हणले या भाचे बुवा, मी मुलगी बघितली, पसंत पडली तर करा, नाही पसंत पडली तरी करा.
हा, असं का बरं?
मग आता कोण देईन मला या वयात? एकदा बघितली की लगेच उरकून टाकायचं.
पण सगळं मान्य, त्या पोरीने तुम्हाला पसंत केलं पाहिजे का नाही हे महत्वाचं आहे ना.
करणार, नक्की करणार.
तुमचं अवसान बघून तर कुणी काही म्हातारी कोतारी बी हा म्हणायची नाही तुम्हाला, नाहीतर ना पोरी तर लांबच राहिल्या.
मग तुम्ही हा म्हणा,
हा,
तुमचं तरी गटच सपोर्ट झालाय.
अहो मी तुम्हाला सांगितलंच नाही, तुम्हाला कसं काय कळालं माझा घटस्फोट झालाय?
मला कळतं काय चाललंय समोरच्या मनात, ते लगेच कळतं.
ई असं वाटतं लोकांच्या वाईट नजर आहे म्हणून या गळ्यात घालून फिरावं तरी लोकांना कळतं माझा घटस्फोट झालेला आहे. काहीच करावं लोकांच्या मनाला काय माहिती. हा हा झालेला आहे
कोणाचं मन
माझं मन.
सांगताय का?
हा, कोणाला?
होकार देताय का त्या प्रश्नाच्या उत्तराला?
कोणत्या उत्तराच्या प्रश्नाला?
आता मी केलेला प्रश्नाचं उत्तर, लग्न करता का तुम्ही माझ्या संग?
कोणता प्रश्न? बायो तुमच्या सोबत?
हा.
तुमच्याकडे प्रॉपर्टी किती?
आईला मुद्दे वाल्या बाई. प्रॉपर्टी होय, जर मोजायला प्रयत्न केला ना तर पहाट होऊन जाईल एवढी प्रॉपर्टी.
हा हा, एवढीच आहे.
हा काय झालं, बापलाय मोठा उद्योगपती होता.
उद्योगपती होता बाबू.
हा काहीच उद्योग केला नाही, मी एकटाच एवढा झालो. हा
हा मग एवढे उद्योग घालून तुम्ही एकटेच कस काय झाले?
त्यांना काम होते गावचं बाहेरचं सगळं आजूबाजूचं पाहुणे रावळच.
मग बायकोला कोण सांभाळायचं?
मपला बाप.
तुमच्या आईला कोण सांभाळतं मग?
मपला.
कोण?
मपला बाप.
बाप का?
हा.
अय्यो, अहो तुमच्या नादामध्ये माझी बस निघून गेली. काय तुम्ही बडबड करत बसले हो इथं?
माझ्या चार गेल्या तुमच्या नादात बस.
कधी चार गेला? मला तर आता एक जाताना दिसली.
मग आता तुम्ही माझ्याकडे बघा बोलता, मी तुमच्याकडे बघून बोलतो, बस का?
काय चाललंय बाई, जिकडे बघू तिकडे नुसते लफडे.
लपडे.
नवरा बायको आहेत आम्ही.
हा का?
कधी झालं तुम्ही माझा नवरा?
आत्ता एक दोन मिनिटापूर्वी.
काय संबंध? ए बाई, हे काय माझा नवरा बिवरा नाही बर का, त्यांचं काय ऐकू नको. हे असेच बस स्टँडवर उभे होते.
मग मग भांडण का करताय तुम्ही?
ते मला विचारत होते कोणत्या गावाला चालले, मग मी त्यांना सांगितलं.
नवरा नाही होय?
नाही.
होणार आहेत.
तरी मला आजोबा वाटता तुम्ही त्यांचे.
हा.
नाही नाही,
ऐकलं का? आजोबा वाटतच म्हणून चालले होते माझा नवरा व्हायला.
हम्म.
ते दिसत जगाला तसं, पण तसं नाही ना काही.
हा, मला काय माहिती तसं.
बरं, ते अचानक वाडीला जायला बस इथंच लागते ना?
इथेच लागते.
इथंच लागती, पण गेली पण ती.
गेली?
हा.
मग परत नाही का?
आता डायरेक्ट संध्याकाळी.
मग तुम्ही का थांबले इथं?
आम्हाला दुसरीकडे जायचंय.
हा का?
हा.
मग
दुसरीकडे कशाला?
मी कुठं काय म्हणलो?
मग तुम्ही असं कसं काय आम्हाला दुसरीकडे, आम्हाला कोणाला? तुम्हाला जायचं तुमच्या गावाला, मला जायचं माझ्या गावाला.
आता काय तुम्ही तुमच्या गावाला जाता, तुम्ही माझ्या गावाला चला.
का?
आता का म्हणजे आपण नवरा बायको नाही झालो का आता?
कधी झालो?
आता.
ए बाबा, तू चपलीन मार खाशील ना. कधी नवरा बायको झालो आपण?
आता एक दोन मिनिटापूर्वी तुम्ही तुम्हाला म्हणले किती प्रॉपर्टी आहे आणि मी लग्न करते तुमच्या संग.
काय? मी लग्न करते नाही म्हटलं, फक्त म्हटलं प्रॉपर्टी किती तुमच्या घरी.
हाय ना मग लई आहे प्रॉपर्टी.
मग ते लई तुम्ही थोडी म्हटलं लगेच माझ्या नावावर करून द्या, लग्न लावा माझ्यासोबत.
बँक बॅलन्स आहे, पाहिजे ती गाडी आहे, पाहिजे तेवढी जमीन आहे, पाहिजे तुम्हाला पाहिजे ती गाडी भेटन.
गाडी कोणती आहे? पण कोणती ते तर सांगा.
तुम्ही म्हणता, तुम्ही म्हणले ना रिक्षा तर रिक्षा, तुम्ही म्हणले टेम्पो तर टेम्पो, तुम्ही म्हणले ना एखादा छोटा हत्ती तर छोटा हत्ती.
तर टेम्पो छोटा हत्तीमध्ये मला फिरायला घेऊन जाणार आहे काय? ते काय लोडिंग रिक्षा लोड बीड आहे काय व्हायला?
मग भारी गाडी घेऊ एखादी, तुम्ही घरी यायच्या आत घरी गाडी.
बरं ऐका ना, एवढी प्रॉपर्टी, मग लग्न का नाही झालं अजून?
हा. घरच्यांनी मनावच घेतलं नाही प्रॉपर्टी कमी तर कमी तर. आणि आता आता प्रॉपर्टी कमायची झाली आणि मग मला म्हणले आता तू लग्न करतो.
मग नाही घेतलं आता?
हा.
कशाला करतो थोड्यासाठी?
हा ना.
नाही नाही, थोड्यासाठी नाही, हे काय आता आम्हाला करायचं हे हा म्हणल्यात, मी पण हा म्हणलोय आम्हाला.
पण त्यांचं झालेलं दिसतंय मंगळ.
नाही नाही, घटस्फोट झालाय त्यांचा.
तुम्हाला काय माहिती?
त्यांनी सांगितलं आता त्यांच्या तोंडाने.
हा का?
हा, तुमचा?
माझं नाही झालेलं अजून.
मग काय विचार आहे?
करायचं ना.
कधी?
बघते मुलगा.
कोणा संग?
माझ्या संग.
कोण करीन?
एखादा मुलगा बघते मग करीन.
काय आलं इकडे तिकडे बघा आता.
मग कुठे बघू?
जवळचा कोणी असेल तर एखाद्या संग लग्न करून टाकावं, आहे का नाही रे?
हा.
नाही ना, जवळ सगळे बघितले, पाहिजे तसं भेटतच नाही.
नाही, काय विचार आहे नेमका, कसा पाहिजे तुम्हाला?
चांगला असं उंच विंच नाही का, असं पाहिजे.
हा, माझ्यासारखा?
म्हणजे उंचीला म्हणतो मी.
तुम्ही मुलगा आहे का? हा, उंच तुमच्या सारखा, पण वय तुमच्यापेक्षा कमी.
वयाचं काय घेऊन बसले मी? आत्ता पॅन्ट शर्ट घातला का तुमच्यापेक्षा वयाने कमी दिसन.
बाई.
केस गेलेले दिसतात ना.
केसाचं नाही, मी विग आहे माझ्याकडे.
हा का?
हा, लय प्रकारचे आपल्याकडे हे आहेत.
तरी पण नको.
करा विचार.
अहो, तुमचं जुळलं ना आता तर ठरलं ना.
पण मला नाही करायचं ना याच्यासोबत, आपल्याला पटत नसतं ते.
नाही नाही, काय करा आता, एस टीची वाट नका बघू.
हा.
मला असं वाटतंय तुम्ही दोघी माझ्या संगत माझ्या गावाला चला.
काय?
म्हणजे
मग त्या प्रॉपर्टीचं करायचं काय एवढ्या माया?
मग आम्हाला तुम्हाला कोणी बाई दिसले का तुम्ही हेच म्हणणार, म्हणजे आम्हाला दोघीला करून नाही तर उद्या परत तिसरी भेटन कोणतरी.
नाही नाही, आता दोघे असले तिसरीचं काय विचार करेन मी?
अहो, पण दोन लग्न करत नसतात ना.
लाज वाटते काही?
त्याला काय होतं मग या एवढ्या प्रॉपर्टीचं करायचं काय? दोन घर आहेत, एका घरात तुम्हाला ठेवीन आणि त्या एका घरात तुम्हाला ठेवीन, म्हणजे तुला ठेवीन एका घरात तुला ठेवीन, आणि मग आलटून पलटून.
तुम्ही कुठं राहणार? हा.
आम्हाला तुमच्यासोबत लग्नच नाही करायचं, आलटून पलटून म्हणे.
हा.
तर भाजीपाला काय आज ही खाल्ली आणि उद्या ती खायची, काही गरज नाहीये.
विचार करा, विचार करा, लय प्रॉपर्टी, करा विचार मग.
काय नको, राहू दे.
हा.
काय चाललंय तुमचं इथं?
अहो दादा, हा माणूस म्हणतो का आमच्यासोबत लग्न करा, कुठे याच्यासोबत थोड्यासाठी लग्न करता?
आणि एक नाही, दोघी पण.
हा.
चांगलं आहे ना मग.
आहे का? ते सुद्धा म्हणते चांगलं आहे.
काय चांगलं आहे ना मग. तुमचं लग्न झालेलं आहे का?
तुम्ही दोन बायका केल्या का?
मला हे ड्युटीमुळे टाइमच भेटाना लग्न करायला.
अहो तुम्ही संन्यास घ्या.
<laughs> म्हणजे तुमचं झालं नाही, तुम्ही माझ्यासारखे.
नाही नाही. हा.
हे कुठं चालले धरून आरोपी?
कोंबड्या चोरल्या होत्या, चालवलाय धरून, पण तुम्ही दिसले इथं तेव्हा म्हणलं यांचं काय चाललंय बघावं.
म्हणजे कोंबड्या चोरल्यावर तुम्ही अटक करता?
कोंबड्या काय थोड्या नाही चोरल्या, 3000 कोंबड्या चोरल्या त्यांनी.
किती
अयो, मग ते टेम्पो
बाबा, ते तोंडाकडे बघून तर वाटत नाही 3000 कोंबड्या चोरल्या असन.
नाही, मोठा आयशर टेम्पो आणून कोंबड्या चोरून तिघ जण पकडून आणायचे, ते एक धरलाय मेन आता.
कशाला हा म्हणताय ते बी.
आईला चोर काय चोरी ते सध्या सांगता येत नाही हो.
हा ना.
मग कोंबड्याला मागणी आहे ना सध्या, त्याच्यामुळे डाव मारला त्यांनी.
खरंय खरंय खरंय.
भेटल्या का मग?
आता एक जण भेटलाय, तिघ पकडायचे, गाडी गेली, याला आणलंय पकडून.
मुके बिके काय हो तुम्ही?
इकले कोंबड्या.
अयो,
हो, तुमच्या समोर कबूल केलं बघा.
मग
नाही आता मग पोलीस स्टेशनला गेल्यावर होईल ना सारं.
इकले कोंबड्या.
इकल्या तरी पैसे येते ना, मग ते देऊन टाकू ज्याच्या इकल्यात त्याला.
ते आता तसे कबूल नाही व्हायचे. ते किडा असतो ना, ते किडा सोडा एकदा हात घातले हो.
नाही आता ते आमच्याकडे आहे ना प्रोसिजर,
हा,
तो कुठे सोडावा लागतो?
आणलं पोलीस.
त्या मोकळा अंगावर सोडून द्यायचं, ते नुसतं अंगाला वळवळ करतो, मग माणूस कबूल होतो.
हा का तुम्हाला कस?
तुम्हाला कसं काय माहिती? तुम्ही जाऊन आलेले का?
अनुभव आहे, आम्ही नाही.
बरं, तुमचं होत असलं घ्या करून, मी जातो आता याला घेऊन ते दुसरे पकडायचे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ओ साहेब, आम्ही म्हटलंच नाही आम्हाला यासोबत लग्न करायचं. तुम्ही इथं काय करताय पण?
गाडी आमची झाली पंक्चर, टायर फुटलं एक, त्याच्यामुळे म्हणलं इथं बस स्टॉप दिसला, याला इथं घेऊन जावा ना स्टेशनला, आपलं पोलीस स्टेशनला पोच करावं, तर दुसरे पकडायला जायचं.
कस काय? अयो तुम्हाला
अच्छा, म्हणजे हजर करायचं आहे आरोपीला.
नाही, स्टेशनला न्यायचं आपलं.
हा हा त्यालाच म्हणतात आजार करायचं.
हा ना, मग पोलीस स्टेशनला.
तुम्ही तर पोलीस वाटतात मला हवालदार चांगले.
हा,
हा ना.
हा.
तुम्हाला वाटतं का पोलीस?
काय नाही नाही.
नाही, हवालदार वाटतात ते.
मला धरून आणलं म्हणून बघ.
म्हणजे त्यांनी तुम्हाला
हा ना.
उगाच धरलंय.
धरलं का तुम्ही त्यांना धरलंय?
पण मी काय म्हणते, बस मग जागाच नाही आता सध्या.
तर नाही इथली जागा तरी गाडी येणारच आहे आमची, पण म्हणलं चला भेटली तर पटकन जाईल.
जाऊ दे, नसली जागा टपावर बसून जा आरोपीला घेऊन, त्यात मजाच वेगळी, मोकळी हवा लागती, मोकळं ऊन लागत, टेन्शन नाही.
म्हणजे साऱ्या लोकांनी आमच्याकडे बघितलं पाहिजे.
तुमचा आरोपी सायको काय झालं नुसतं कसा हसतो?
ते असं
कोंबड्या जास्त खाल्लेल्या दिसतात.
कोंबड्याचे अंडे जादा खाल्ले तिने.
सडेल असते.
कोंबडे
तुमचा आरोपी काय सायको बी काय डोक्यावर पडलेला आहे काय?
नाही नाही, ते डोक्यात लागलेलं दिसतंय बघा. तो आता त्याला आहे ना अंधारा खोलीत घातला का जरा उंदर बिंदर
हा, ते मी सांगितलेला किडा सोडा तेवढा.
हा, तो बी सोडितो. बरं झालं.
कबूल होईन. हा हा
जा जा.
चालेल चल रे.
हा जा.
हा,
हा?
हा जा. हायचा आरोपी कुठून आणते यार असे आरोपी, काही कळत नाही राव.
कुठून कुठून कोण कोण येत.
तुम्ही पण आरोपीच आहे.
हा,
चुकलं, आम्हाला सांगायला पाहिजे होतं.
नाही नाही, पुरावा लागतो त्याला, पुरावा.
पुरावा आम्ही दोघी होतो ना, तुम्ही आमच्या दोघींची छेड काढत होते म्हणून, म्हणजे आमच्यासोबत लग्न करता का?
हा. ना.
मग कम नाही सांगितलं? तुम्हाला गोड लागत होतं म्हणून तुम्ही सांगितलं नाही, नाही तर तुम्ही सांगितलं असतं.
अहो पण म्हणलं जरा बरा दिसतोय माणूस, कशाला मध्ये नेऊन घाला.
तुम्हाला कशाला गोड लागत?
हा, हे पटलं आपल्याला. चला आता एसटीची काय वाट बघू नका, आता आपण आपल्या घरी जाऊ, सुखानं संसार करू.
हा
चला.
तुम्ही खरंच येडे आहे का? ते माणसासारखंच वाटू राहिले तुम्ही पण.
हा,
नाही करायचं का तुम्हाला लग्न?
नाही करायचं.
नाही
राहत असेल मला काय करायचं, चला हो आपलं.
हा, राहू.
आता बाई आपलं म्हणजे
मग तुम्ही नाही करीत होय?
मी कशाला लग्न करू?
मग कोण करेल लग्न?
मी जाईल नाही माझ्या मामाची इथे लग्न करायला.
तुमच्या मामाला फोन करून सांगा इकडे मुलगा भेटलाय म्हणून, नवरदेव भेटलाय असं सांगा.
काय? अयो निघ तिकडं. काही पण का तुमच्याकडे बघून वाटतं का मी तुमच्यासोबत लग्न करेल काही पण?
त्याला काय होतं? येतो आईला फोन का म्हणून कुरकुर करतोय.
एवढं मोठ्या पिशवीत फोन ठेवता का?
हा बोला मॅनेजर साहेब. हा पाटील बोलतोय. काय हेलिकॉप्टर आलंय? मग ते मालराना उतरा ना, तिथं जागा केलेली आहे तिथं.
हेलिकॉप्टर?
विमान पण पलीकडची ती 35 एकरची जागा आहे का आपली, ती मोकळी. हेलिकॉप्टर इकडे उतरा आणि विमान तिकडे उतरा.
अयो,
हा हा हा.
हेलिकॉप्टर विमान.
कोण फॉकलँड पण? अरे मग फॉकलँड एवढं बिल होतं तर तुम्हाला कळू नाही का रे? असं कुठं 3 आणि 4 कोटी बिल होत असतं काय फॉकलँडचं?
कुठे?
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही एवढे 4-5 पेट्रोल पंपाकडून पेट्रोल घेत होते का डिझेल घेत होते तिथून? बर बर, ठीक आहे ठीक आहे. मी मॅनेजरला सांगतो तेवढं ते 1.5 कोटी बिल त्या पेट्रोल पंपवाल्याचं देऊन टाका म्हणून. हा हा, जा जाणार आहे भाई. आईला अरे मग ते जहाज ते पलीकडचा तळा आहे का? हा, त्या तळ्यात भरपूर पाणी आहे. ते जहाज खाली उतरा कंटेनर वरून आणि तळ्यात सोडा, तवर मी आलोच. हा हा हा, चालतंय, ठेवा ठेवा.
Okay okay, bye, see you.
अयो,
एवढं आहे तुमच्याजवळ?
तुमच्याकडं जहाज, हेलिकॉप्टर, विमान, विमान, हेलिकॉप्टर, ते फोकलँड पोकलँड काय एवढं आहे तुमच्याकडं?
काहीच नाहीये, सगळं आहे, सगळं आहे. एवढं? अहो हे काहीच नाही, अजून लय आहे.
हा?
अयो,
हे फक्त एका मॅनेजरचा फोन होता, असे 10 मॅनेजर आहेत माझ्याकडे.
आणि एवढं कोटीने बिल भरता तुम्ही?
हा, तीन पेट्रोल पंपावरून डिझेल नेतो ह्या फॉकलँडला.
आणि मग तुम्ही
ते फक्त
ऐका ना, ते सगळं मान्य आहे, पण तुम्ही असले कपडे का बरं घालतात मागून आणले? आणि
हा ना.
काय झालं बरं का, कोणी पोरगी द्यायना म्हणून मी ह्या वेशात येतो. मी जर आता घरी गेलो बघा, तुम्ही पॅन्ट शर्ट जर घातलं ना तर तुम्हाला असा हिरो दिसेल, हिरो.
हा, मग तुम्ही तसेच कपडे घालून फिरायचे ना.
म्हणलं आता मी एवढ्या, अहो एवढे हायपाय कपडे घालून जर आला असतो तर तुम्ही माझ्या संग लग्न केलं नसतं, मला हा नसत्या म्हणल्या.
हा, अशी मुलगी भेटन.
पण आम्ही हा म्हंटलच नव्हतं ना अजूनपर्यंत तुम्हाला.
म्हणजे आता नाही म्हणल्या वय. हा
हो, ती पिशवी खाली पडली तुमची.
नाही. हा,
काय या पिशवीत एवढं?
एवढं जड आहे का?
हे वय बघायचं,
हा हा, अयो, एवढे पैसे
बँकेत चाललो होतो भरायला म्हणून.
हे पिशवीत घेऊन?
हा, म्हणून ते एसटीची वाट बघत होतो.
हो, एसटीने चालले तुम्ही?
त्याला काय होतं
अहो एखादे मग
अहो, कोणी लुटलं बिटलं मग?
मग हे असा एवढा पेराव घेऊन कमून चाललोय, मला कोण बघत म्हणते आयला.
कोणी डाऊट नाही घ्यायला पाहिजे.
हाय कपडे बिपडे
अहो फॉर्च्युनर वगैरे घेऊन जायची पैसे भरायला.
फॉर्च्युनर घरी उभा आहे.
हा का?
हा हा,
ऐका ना, मला लग्न करायचं तुमच्यासोबत.
नक्की खरं फॉर्च्युनर आहे, एक ऑडी पण आहे, ऑडी ऑडी हे गाडी, आणि त्यात तुम्ही बसून भुरवायचं.
हा, खरंच. अयो खरंच खरंच आहे.
हा हा
ऐका ना, मी पण आहे ना आता लय लांब नाही जात, जवळपासच बघते मुलगा.
आहे ना, फॉर्च्युनर आहे आपल्याकडं.
हा.
हा,
तुम्ही आता माझ्यासोबत करीन म्हटले लग्न, लगेच तिकडे तोंड कुठे फिरवलं?
मग दोघी सगळं करतो ना लग्न,
नाही नाही, एकीच सोबत करायचं.
एकी सोबत?
हा, दोघींसोबत कुठे, एकी बरोबरच करायचं.
ओ, दोनदा तुमची पिशवी उचलून मी दिली, दाखवा आता याच्या पुढे तुमच्या सगळं काम मी करू.
पण त्यात पैसे मी बघितले पहिले.
मग दोघी लग्न करा ना, त्याला काय होतं?
दोघी
हा, मी सांगितलं ना, एका बंगल्यात तुम्ही तू राहीन, एका बंगल्यात तू राह.
अशी पण त्यांच्याकडली प्रॉपर्टी आपण घेऊ ना करून लग्न.
आणि अशी बी तिचं वय झालंय, कधी बी जायला बसला.
मग किती जायला बसलं. ऐका ना, नाही नाही, तुम्ही
मला नाही जायचं कुठं
नाही.
जाऊ नका, आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे
हा,
लगेच.
दोघी पण.
दोघी पण, दोघी पण.
हा
<laughs> चला मग, चला मग.
मला हा, चला.
पांडे, अरे मी तुला किती गाव भर शोधलं, मला समजलं स्टँडवर उभा आहे इथं. ते लोकांच्या ऊसात पाणी गेलं तिकडं, शेजारी बोंब मारीत आला.
पांड्या,
हा,
अयो कोण आहे?
माझ्याकडे गडी आहे. काय करतोय तू? जाऊन नाही आला का? मला म्हणलं कुठं रिक्षाने जाऊन येतो किंवा कशाने.
अहो साहेब, आमच्या सोबत लग्न करायला निघाले ते, म्हणे विमान आहे, जहाज आहे, हेलिकॉप्टर आहे, ते पोकलँड पाकलँड काय असतं ते आहे, एवढा पैसा आहे, कोटीनी बिल भरतो आणि आम्हाला म्हणे तुम्ही दोघी चला म्हणे बायकावर.
अहो नाही. आणि हे बघा, पिशवी भर पैसे बँकेत भरायला चालवले, बघा बघा.
हा,
अहो ते खोटे पैसे, त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे.
खोटे?
मीच कसं सांभाळतोय त्याला का या गाड्याला.
अयो
खरंच राव, माणसाने येड्यात काढलं.
तो असंच करतो रोज, इथं जाय तिथं जाय, त्याचं नाही झालेलं लग्न. हा, तू काय
हो.
मालक.
हा, पण किती खोटं बोलले.
खाशील ना मार्या का तरी माग दोन बायाचा मार खाल्ला. हा.
त्याला काय होतं मालक?
हा.
मी काय म्हणतो, आता या दोघी तयार झाल्यात लग्न करायला,
हा.
आ?
ते घरी येणार आहे तर जाऊ घ्यायला घेऊन.
नाही, तुम्ही खोटं बोलले म्हणून तयार झालो होतो प्रॉपर्टी बघून.
हा
तो आहे ना, ऐका, माझ्याकडे गडी आहे.
हा हा.
त्याचं नाही झालं लग्न हे खरंय, पण त्याला थोडा डोक्यावर झालाय परिणाम, पोरगी मिळाला म्हणून असा जड्यावली करतोय. आणि आणि त्या जत्रातून नोटा आणल्या, तो आणलाय पैसे दाखवले की माझ्याबरोबर कुणी तयार होईल लग्न करायला.
त्याला घेऊन जा, नाही तर आम्ही त्याला आता कुत्र्यावर आणू. बाई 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 बाई, आम्ही किती येडे याच्या नादी लागलो.
हा.
चला ना घरी.
नाही घरी.
जा, याला घेऊन जा, तुमचं गडी घेऊन जा.
पाण्या चल, ते लोकांच्या याच्यात ऊसात पाणी गेलंय, चाल लवकर.
हा.
मग आता यांना घेऊन चला ना आता.
निघ रे बाबा.
तू नुसतं खायचे तुला माहिती आहे ना तुझे खायचे हाल, मी उगा पुशितोय तुला. नाही जाऊ दे मला, दुसरा गडी बघा तुम्ही. चल.
नाही नाही, येतो आपण, यांना घ्या ना संग.
नाही, आम्हाला यायचं. जाऊ.
आय बाबा, आम्हाला काय गड्यावानी काम करायला लावतो का तिथं आता?
काय करशील तू खायला? काय काय घालशील यांना?
ते दोघी जाते ना कामाला ना, मग मी बसून खाईन ना.
हा, वा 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 वा.
वा वा वा. याच्यासाठी बायका करायच्या होत्या का?
हा.
हा.
पांडे, अरे काय तू जर तू आधी आहे ना, तुझा दवाखाना चालू आहे, तुला नीट करतो आणि मग तुझं लग्न करू. चाल लवकर चल.
यांना घ्या ना.
काय का त्या मोकळ्या.
भैया, आपण दोघी सवती होता होता राहिलो, नाही तर या माणसाने आपला कटोरी घेऊन रस्त्यावर बसवला असता आता.
सवती नाही, या माणसाने आपण कामाला लावलं असतं आणि बसून खाल्लं असतं स्वतः.
हो, पण तुला सांगू का, आपण पण चुकलोच.
आपण गेलो प्रॉपर्टी बघून.
या अशा लोकांच्या नादीच नाही लागलं पाहिजे. आपल्याला वाटलं खरंच विमान आहे, हेलिकॉप्टर आहे, हे त्या नोटा बी जत्रेतला होता, हे त्या साहेबांनी सांगितलं.
तरी तरी मला डाऊट येत होता बरं का त्याचे कपडे बघून, पण किती खोटं बोलला तो.
हा ना, तुला खरं सांगू का, त्यांनी मोबाईल बी उलटा धरला होता, पण मला वाटलं त्याचे कॅमेरा खालून असते.
हा का?
हा.
हा का?
अगो तेव्हा आपली बस आली.
हा, मला बी तेच बसने जायचं. चला चला चला.
बरं चल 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 चल.